महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम अंगणवाडी ताईंना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. अतुल दिघे यांचा मोठा निर्णय, राज्य सरकारला दिला गंभीर इशारा. काय आहे बातमी पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न न सुटल्यास अधिक तीव्र आंदोलने. दिघे तळेकर, मुंबईत मोर्चा होणारच, मंत्र्याच्या नाकर्ते भूमिकेमुळे संप सुरूच. आयुक्त लाभार्थ्याबाबत धोकादायक निर्णय करून स्वतःची जबाबदारी झटकून पाहत आहे. अशा परिस्थितीत अंगणवाडी अंगणवाडीच्या किल्ल्या देण्यासाठी संपावरील अंगणवाडी सेविका मदतनीस कोणतेही सहकार्य करणार नाही, असे अंगणवाडी संघाचे अध्यक्ष अतुल दिघे, सचिव सुवर्णा तळेकर यांनी पत्रकाद्वारे जाहीर केले आहे. तीन तारखेला मुंबई मोर्चा होणारच, प्रश्न न सुटल्यास अधिक तीव्र आंदोलन केले जातील असाही इशारा दिला आहे. पत्रकात म्हटले आहे की आयुक्तांनी संपकाळात लाभार्थ्यांना एकात्मिक बालविकास सेवा योजना पुरवण्यासाठी परिपत्रक काढले, ते लाभार्थ्यांच्या सुरक्षेसाठी धोकादायक आहे. संपकाळात अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या अनुपस्थितीत वाटला जाणारा खाऊ प्रक्रिया न पाळल्याने घातक ठरू शकते. तसेच या पद्धतीमध्ये नोंद ठेवण्याबाबत कोणतीही खात्रीलायक यंत्रणा नसल्यामुळे ती भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारी भूमिका आहे. आयुक्तांनी हे परिपत्रक काढताना लाभार्थ्यांचा विचार केला नसून स्वतःची जबाबदारी टाळण्यासाठी काढले आहे. हे परिपत्रक मागे घ्यावे. अनेक शिक्षक विनावेतन वीस टक्के चाळीस टक्के वेतनावर आहेत. अनेकांना जुनी पेन्शन नाही. सरकारने त्यांना फसवले आहे. आशा पुन्हा संपाच्या पवित्र्यात आहेत, त्यांनाही सरकारने फसवले आहे. एकात्मिक बालविकास मुख्य सेवा आधीच तणावात आहे, कारण अनेक पदे रिक्त आहेत. सरकारची भूमिका कंत्राटी भरतीची आहे. डेटा एंट्री ऑपरेटर नेमणूक शिकाऊ म्हणून करून त्यांना काढून टाकले आहे. इतरांची नेमणूक कंत्राटी आहे. सरकारचे सार्वत्रिक अन्यायी धोरण लक्षात घेऊन संप काळात अंगणवाड्या चालवण्याचा अनेक जण विरोध करत आहेत. सर्वांनी या जे.